शक्ती प्रदर्शन करीत वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचे NASIK लोकसभा निवडणुकीचे उमेदवार करण गायकर व दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार मालती थवील यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बीडी भालेकर मैदान येथून निघालेल्या प्रचार रॅलीमध्ये सजविलेल्या उघड्या वाहनावर उमेदवार करण गायकर व मालती थवे यांच्यासह पवन पवार, किरण डोके, विकास सकाळे, वामन गायकवाड, प्रकाश मोरे, ज्ञानेश्वर वाबळे आदी मान्यवर विराजमान होते.
उमेदवारीच वंचित बहुजन आघाडीची घेतली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आम्हाला अधिकार दिलाय, घटनेत आम्हाला अधिकार दिलाय की तुम्हाला सक्षम तुमच्या तरुणाईला जर काम मिळवून घ्यायचं असेल, तुम्हाला विकास करायचा असेल, तुमच्या सगळ्या सोयीसुविधा मिळवून द्यायच्या असेल तर विकून विकून कुठलंही मतदान करू नका. स्वाभिमानानं जाऊन मतदान करा. तुमच्या हृदयातला, तुमच्या मनातला, तुमच्या हाकेला धावणारा उमेदवार निवडून द्या. त्याच्यामुळं धनशक्तीवाल्यांनी धनशक्तीचा वापर करावा. आम्ही लोकशाही मार्गानं विकासाचं धोरण घेऊन जनतेसमोर जाऊ आणि आमच्या विजयाची गुढी उभारू. एकदम सोपं आहे. वंचित बहुजन आघाडीचं एक गठ्ठा मतदान आमच्याकडं आहे. त्याचबरोबर मी मराठा क्रांती मोर्चात काम केलं, शेतकरी चळवळीत काम केलं असल्यामुळं ती एक वोट बँक आणि ही एक वोट बँक, दोन नद्यांचा संगम हा महासागर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या निवडणुकीत या दोन्ही उमेदवारांना पराभूत करून वंचितच्या विजयाची गुढी उभारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. विजय आमच्यामुळंच झाले आणि पराभव आमच्यामुळंच होईल. का मराठा योद्धा जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करतात, ते त्यांची भूमिका स्पष्ट करत असतात. आम्ही त्यांच्याबरोबर चळवळीत आहोत, चळवळीत काम केलेलं आहे, परंतु त्यांची भूमिका हे ते ठरवतील. आम्ही चळवळीत त्यांच्याबरोबर आहोत आणि त्यांनी सांगितलं आहे ना की यांनी काय केलं नाही, त्यांनी काय केलं नाही, त्याच्यामुळं आणखी काही सांगायची गरज वाटत नाही. आणि तरी पण ते त्यांची भूमिका ठरवतील. आम्ही वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेचे अधिकृत उमेदवार आहोत. आमचा अजेंडा स्पष्ट आहे. मी मराठा चळवळीत काम केलेलं आहे. 15 वर्षापासून मी मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये असेल, मराठा समाजाला आरक्षण मिळावलं, सारथी शिक्षण संस्था असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, MPSC UPSCच्या विभागीय सेंटर या ठिकाणी आलं पाहिजे. या सगळ्या आता वसतिगृह कोणी उभे केले? अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून 34,000 लाभार्थी या जिल्ह्यामध्ये आम्ही सक्षम केलेले तरुण. त्याच्यामुळं मराठा समाज हा माझ्याबरोबर निश्चित राहील आणि त्याची काळजी आम्हाला काही वाटत नाही.
जरांगे पाटलांसोबत उमेदवारी संदर्भात काही चर्चा झाली का फोनवरती?
बघा, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, निवडणुकीत त्यांनी कुठलीही भूमिका घेतलेली नसल्यामुळं जरांगे पाटील हे माझे मित्र आहेत, आमचे नेते आहेत, त्यांना आम्ही समाजाचे नेते मानतो. त्याच्यामुळं त्यांच्याशी चर्चा झालेली असली काय नसली काय, ते आमच्याबरोबर आहेत. आम्ही त्यांच्या विचारावर चालतो. तुम्ही 2 दिवसात उमेदवारी अर्ज माघारी 6 तारखेचं होऊ द्या, तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होईल.
माननीय बाळासाहेबांनी आम्हाला विश्वास आणि आशीर्वाद देऊन अर्ज दाखल करण्यासाठी पाठवलेला आहे. मोठ्या ताकदीने आम्ही अर्ज दाखल करणार आहे. बाकी गुलाल झाल्यानंतर बोलू.
स्वाभिमानी नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी रणशिंग फुंकलेले आहे आणि NASIK मध्ये दादासाहेब गायकवाडानंतर करणभाऊ गायकर यांच्या रूपाने NASIK ला एक नवीन खासदार या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तो NASIK करांनी मान्य केलेला आहे. याचं प्रत्यय ही गर्दी आपल्याला दिसत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो हिरा या NASIK मध्ये निवडलेला आहे तो हिरा 100% आपल्याला न्याय देईल. कारण याआधी जे पण खासदार होते त्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांच्या ज्या इड्या सिड्या निघालेल्या आहेत ते जनतेला माहिती आहे. मी ज्या गावात जन्म घेतला अंजनेरीमध्ये, त्याच गावामध्ये आत्ता ज्यांना तिकीट दिलं आहे खासदार साहेब यांनी ते गाव दत्तक घेतलं होतं. आपण जर आज बघितलं तर जे गाव दत्तक घेतलं होतं ते गाव भकास करून ठेवलेलं आहे त्यांनी. त्यामुळे त्यांना ही NASIK ची जनता धडा शिकवेल व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार करणभाऊ गायकर यांना एकमताने निवडून देतील अशी मी आशा बाळगतो.